हाय, हॅलो, नमस्कार. जस्ट ऑफिसमधून आली मी, घरातच चालली आहे. 6:30ला सुटलं ऑफिस, पण यायला खूप लेट झालं आहे मला. डबल काम झाले. येताना ऑफिसवरून ना दूध आणायचंच विसरले, म्हणजे खालीच असतं आमच्या, पण माझ्या क्लिकच नाही झालं दूध आणायचं. तर म्हटलं आता मी चेंज केलं होतं, मॅक्सीवरच होती, तर म्हटलं जाऊन दे आता घेऊन येते मॅक्सीवरच जाऊन. सोसायटीच्या बाहेरच आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही एवढं. तर म्हटलं चला जाऊन घेऊन येऊया, म्हणून मग चालले.
सोसायटीच्या एकदम बाहेरच दूधचं शॉप आहे, डेअरी. तिकडे मी दूध घेऊन आली आणि लगेचच जेवण बनवायला घेतली, कारण पृथ्वीला खूप भूक लागली होती, तो थांबायलाच तयार नव्हता.
पृथ्वी 5 मिनिटात करते, ओके? हे बघ आता लगेच होतं ना शोनू. तुम्हाला हेल्प कर ना. बोल पप्पांना, कोणी आणून देणार.
आज ना कांदा भजी आणि बटाटा भजीचा प्लॅन होता. त्यासाठी ना मी कांदे पटापट कट करून घेतले. पृथ्वीला कांदा भजी आवडतात, त्यामुळे सगळ्यात पहिले कांदा भजीच करायचं मी प्लॅन केलं होतं. छान असं घट्टसं कांदा भजीचं मी बॅटर रेडी केलं होतं आणि लगेचच मी तेल गरम करून भजी काढायला घेतले होते. हे करताना पृथ्वी खूपदा मध्ये मध्ये येऊन गेला होता, त्याला भूकच कंट्रोल होत नव्हती. तो दुपारी ना जेवलाच नाही, त्यामुळे ना तो कधी होईल कधी होईल हे विचारायला बऱ्याचदा आला होता. म्हणून मग मी पटापट भजी काढायला घेतली, जेणेकरून त्याला पटकन झालं की पहिले मला खायला देता येणार. तेल छान तापलं आहे, त्यात पटकन भजी सोडते. पृथ्वीचं ना माइंड डायव्हर्ट करण्यासाठी ना यांना म्हटलं त्याच्याशी थोडं बोला, गप्पा मारा, त्याला तिकडे थोडंसं हे करा, गुंतवा व्हिडिओ वगैरेमध्ये, तोपर्यंत मी इकडे करते.
काय बनवतीये?
भजी खायची ना तुला?
आम्हाला ना कुरकुरीत भजी खूप आवडतात, त्यामुळे ना मी ना जरा भजी जास्ती लालसर करून घेते. काही जणांना थोडे असे येल्लोच ठेवतात, पण मला रेड भजी पाहिजे असतात. स्पेशली मला आणि पृथ्वीला कांदा भजी खूप आवडतात, यांना बटाट्याची भजी असतात, म्हणून मग कांदा भजी ना आमच्याकडे खूप कुरकुरीत होतात, ते खायला पण छान मजा येते.
चल रे, झालं.
बघा इथे तुम्ही बघतच असाल मी काढलेत, मला अशी भजी आवडतात.
माझं म्हणणं आहे हे पण खायचं आणि ते पण खायचं. कोण पाहिजे?
आडवाच काढायचा.
हां. 10 minute delivery.
मोठं घे ना, ते नाही, ताट घे मोठं. ते तुझं ताट घे. घे पाव. असं नको टाकू, नीट घे, नीट घे.
देवेंद्रचे बाबा बोलत होते की तुझी मम्मी तुला आवाज देत होती जोरात, पृथ्वी पृथ्वी.
नाही रे, त्यांनी मला बघितलं, ते गाडीवर होते ना, तर त्यांनी मला बघितलं, मी दूध आणायला चालली होती.
हां, मग तू काय बोलली त्यांना?
मी त्यांना बोललीच नाही तर ते तुला असं काय बोलले? पाव घे, पाव तिथूनच घे, इकडे आण पाव. आता मी ताट ठेव आणि मग कट कर. कोणतं चॅप्टर केली आणि तू?
मी आईचे संस्कार, अजून भातुकली, असे कसे.
एवढे दोनच?
तीन.
भातुकली, आईचे संस्कार आणि असे कसे.
असे कसे.
मग पप्पानी क्वेश्चन विचारले त्याच्यावरचे?
आन्सर, क्वेश्चन आन्सर सगळं.
आणि आता किती राहिले? 2 राहिले ना? मी सिलेबस रिव्हिजन आणले.
फाय राहिले, फाय.
किती आहे टोटल चॅप्टर मराठीचे?
8. 8.
8 आहे.
हा, उद्या होऊन जाईल.
मग सकाळी करायची हा पृथ्वी.
उद्या होऊन जाईल. मम्मा, उद्या काय आणायचं आहे का?
बस आता नीट काढ, तुला जेवढे लागेल तेवढेच घे.
उद्या काय आणायचं आहे का?
काय नाही आणायचं, डीमार्टला जायचं सकाळी ग्रोसरी आणायची.
रात्री काय आणायचं?
3च घे हा बस, त्याच्यावरची नाही खायची हा. काय नीट घे, नीट घे.
कारण की उद्या पण मी काही खाणार नाही ना.
उद्या पण पावभाजीच असणार आहे आरचूकडे.
आणि रिटर्न गिफ्ट ना.
नाही रे, ते छोटा आहे, त्याला काय रिटर्न घे.
कुठे ठेवू पाऊस?
ठेव त्याच्यावर, ठेव शेवट.
कशा?
कांदा ठेव जागेवर पूर्ण. काय सॉस नको आहे का तुला?
त्याला जेवायला दिलं आणि इकडे मी ना बटाट्याची भजी करायला घेतली होती, त्यासाठी बटाटे कट करत होती.
किती घेतोय?
एक पाव.
प्लेट आण ना गोंडू. संपलेत का ताटातले?
हा.
हा घे. ठीक आहे, बस आता भजी घ्यायची तर घे.
इकडे ना आता मी बटाट्याची भजी काढण्याचं तयारी करत होती, कारण कांदा भजी झाले होते, तर म्हटलं बटाट्याची भजी फ्राय करून घेऊ, म्हणजे लगेचच यांनाही बोलता येईल जेवायला बसा. सॅटर्डेचं तसं आहे ना खूप स्लो स्लो चालतं, पण आज पृथ्वीला खूप भूक लागली होती म्हणून पटापट सगळं करायला घेतलं होतं मी.
छान अशी भजी काढून झाली तेलातून. बघा मस्त लालसर असं कलर आला होता तिला, कुरकुरीत झाली होती मस्तपैकी. शनिवारचा दिवस म्हणजे ना खूप कंटाळवाणा दिवस असतो. शनिवारी काय करावं आल्यानंतर ऑफिसमधून काही समजत नाही, असाच टाईमपास चालू असतं. कामं तर खूप होते पण करायचा असा ना उत्साह नव्हता आल्यानंतर, कारण दुसऱ्या दिवशी सुट्टी असते ना, त्यामुळे मग सॅटर्डेची नाईट जी आहे ना ती अशीच जाते. मी इकडे जेव्हा जेवणाची तयारी करत होती ना, तिकडे पृथ्वीने त्याच्या पप्पाच्या मागे लागून ना सूप ऑर्डर केलं आणि मला सांगितलंच नाही. तर ते सूप आत्ता इकडे आलं होतं, तर त्याला ना मंचाव सूप प्यायचं होतं, तर मग यांनी ना त्याला ऑर्डर करून दिलं.
करते थांब मी नंतर. घे लवकर, लावून घे गोंडू. काय झालं?
बघा सूप बघून किती खुश झाला.
सूपची भूक आहे अजून?
हे असं चटरपटर खायला सांगा, लगेच खाणार.
नकट्या थांब जरा, तेवढं होऊन जाऊन दे. ठेवते.
एवढं नाही होऊन जाईल, लगेच पाहिजे मला.
ओट्यावर ठेव ना, ओट्यावर ठेव पृथ्वी, तिथे नको खराब करू, ओट्यावर ठेव.
नाही. दोन.
बस, तुला लागतंय तेवढं घे.
पूर्ण एक पियेल मी.
एवढं एवढं एक नाही पियायचं.
नाही, एक पूर्ण पियेल.
चल घे काय लवकर
कशात पिऊ?
घे ना, बाउल घे, ते घे ना, हे मोठंवालं घे ना.
हे घेतो.
अरे हे घे ना मोठंवालं. अरे मोठं, हा ते घे.
थोडं
हळू काढ.
इकडे ना भजीसाठी मी ना भजीपावसाठी मिरच्या तळून घेतल्या होत्या. आम्हाला भजीपावबरोबर मिरच्या लागतात.
मला काय निघतं का आजच्या दिवस?
हा
निघेल का आजच्या दिवसामध्ये?
काय?
सूपचा डब्बा मग काढ ना लवकर.
हा
मग कशाने घेणार?
चमचा.
नाही घे. हॅलो हॅलो हॅलो, त्याला सांडवू नको हा खाली, तुलाच पुसायला लागेल. खाली प्लेट घे आणि हाताखाली चटका लागेल. घे अजून व्यवस्थित घे. कुठलं सूप आहे?
हे मंचाव.
मंचाव सूप आहे ना?
मंचुरियन आहेच नाही ना.
त्याला वाटलं मंचाव सूपमध्ये मंचुरियन पण येतील, मंचुरियन बॉल्स असतात ना ते पण येतील. त्याला ते समजलं नाही, मंचुरियन सूप आणि मंचाव सूप वेगळं असतं.
कसं Very good.
तो सूप पित होता, तर म्हटलं आता झालंच आहे सगळं, तर मी पण बसून घेते. आणि मी बसल्यानंतर हे पण लगेचच आले. तर म्हटलं मी माझं ताट वाढून घेत होती. मला काय थोडंसंच पाहिजे होतं, जास्ती मी खात नाही भजीपाव. तर भजी मला कांदा भजी खूप आवडतात, तर मग मी तेच वाढून घेत होती. एक दोन टेस्टला फक्त बटाट्याची भजी घेते मी. आणि माझं ताट वाढून घेतलं आणि मग मी जेवायला बसले. नंतर हे आले होते जेवायला. नेहमीपेक्षा आज जरा जास्तीच लवकर झालं होतं जेवण. इतर वेळेस ना खूप असं गडबड गोंधळ असतो, पटापट होत नाही, कामाचा लोड असतो. पण आज जरा लवकरच झालं होतं, म्हणजे 9 वाजता आमचे जेवणं होऊन गेले होते. तर चला तुम्ही पण या भजीपाव खायला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.